Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा शहरासाठी सोनेरी क्षण, अमृत भारत एक्सप्रेस रेल्वेचे उद्घाटन समारंभ आयोजित. अमृत भारत एक्सप्रेसची शिंदखेडा रेल्वे स्टेशनवर मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे आणि चिमुकल्या शाळकरी मुलामुलींनी तिरंगा ध्वज दाखवत हे स्वागत केले. शिंदखेडा शहरासाठी सोनेरी क्षण म्हणावा लागेल. रेल्वेचे मंत्री अश्विनी मॅडम व धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, माजी संरक्षण मंत्री सुभाष भामरे यांच्या पुढाकाराने अमृत भारत एक्सप्रेसचे स्वप्न साकार करण्यात आले. रेल्वे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष गोविंद मराठे यांची प्रमुख उपस्थिती होती. ते म्हणाले की, अमृत भारत एक्सप्रेसचे शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळाल्यामुळे अश्विनी भावे व जयकुमार भाऊ रावल, दादासाहेब सुभाष भामरे यांचे मी स्वागत करतो व शिंदखेडा शहराला चालना मिळाल्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. वंदे महाराष्ट्र TV media news प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा.
धरणगाव, जळगाव, भुसावळ, मलकापूर, अकोला, बडनेरा, वर्धा, नागपूर, गोंदिया, दुर्ग, रायपूर, महासमुंद, खैया रोड, कांटाबाजी, टिटलागड, केसिंगा, भुनीगुडा, रायगडा, पार्वतीपुरा.
शिंदखेडा शहरात व तालुक्यात आनंदोत्सव म्हणजे दिवाळीसारखी आज आनंदोत्सव साजरा झाला. मी सर्वांचं, बबलू मराठे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि परत आता येत्या काही दिवसात आपण साहेबांना विनंती केली आहे, राय म्हणून साहेब होते, त्यांना विनंती केली आहे की आम्हाला डिसेंबरपर्यंत शिंदखेड्याहून पुन्हा गाडी ही सुरू करावी, जेणेकरून शिंदखेडा तालुक्यातील जनतेला आणि शहरातील जनतेला फायदा होईल आणि म्हणजे पुणे जाणं आणि येणं हे सोपं होईल, ही विनंती करतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.